मोठा डोळा आयती पारवयाची न अंडी, तवा जो माचारीन माझा. थोर की बाई मोठ्याला देतो मांडी, देतो मांडी. मोठ्याला देतो मांडी, तोर मोठ्याला देतो मांडी. थोर की बाई मोठ्याला देतो मांडी, देतो मांडी. मोठया मोठा डोळा याच्या भावया त्यान रुंद. राणी की बाई कापती खाली बघ, खाली बघ. कापती खाली बघ, राणी कापती खाली न बघ. राणी की बाई कापती खाली बघ, खाली बघ. काय बाळगली सनार ह्याच्या हाताच्या हलवणीला, तवा जो माचा बंधून माझा. याच्या की बाई मंजूळ बोलणीला, बोलणीला. हाताच्या हलनीला, याच्या हाताच्या हलवणीला, त्याच्या की बाई मंजूळ बोलणीला, बोलणीला. काय भाळ गली सनार शिन बघून कव गईळी. लिंबू की बाई झाडाला पिवळी, पिवळी. झाडाला पिवळी लिंब झाडाला पिव गईळी. लिंब की बाई झाडाला पिवळी, पिवळी. काय भाळ गली सनार काल परवाच्या पोरा गईला. जानकी बाई येऊ दे भराईला, भराईला. परवाच्या पोराईला, काल परवाच्या पोरा गईला. जानकी बाई येऊ दे भराईला, भराईला.
दुरून वळखीते ह्याच्या साई कनलीच्या अवतारा, वरी की बाई बसला माझा हिरा, माझा हिरा. दुरून वळखीते ह्याच्या हाताची हलवईनी, लई की बाई जोमाची चालईनी चालईनी. हाताची हलवईनी लई जोमाची चालवईनी, लई की बाई जोमाची चालईनी चालईनी. वाटणी येत कोण मला वाटत राजा गवानी, समाधान या बंद गवाचा, सारा की बाई डौल माझ्या वाणी माझ्या वाणी. डौल माझ्या वाणी सारा डौल माझ्या गवानी, सारा की बाई डौल माझ्या वाणी माझ्या वाणी माझ्या वाणी.